शहापूर खड्डेमुक्त होणार कधी? महापालिका प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष घालणं गरजेचं. इचलकरंजी शहराचा वाढीव भाग असणाऱ्या शहापूर भागात खड्ड्यांचं साम्राज्य वाढले. येथील मुख्य मार्गावरील रस्त्यात खड्डे पडले असून चौकातील गतिरोधकांच्या दोन्ही बाजूला खड्डे पडले आहेत. वाहनधारकांना इथून जाताना तारेवरची कसरत करावी लागते. त्यामुळे महापालिका प्रशासनानं या प्रश्नात गांभीर्याने लक्ष घालणं गरजेचं बनलंय.
शहापूर भागात अनेक छोटी मोठी उद्योगधंदे आहेत. या भागात मोठ्या प्रमाणात वाहतुकीची वर्दळ 24 तास असते. येथील ग्रामदैवत श्री म्हसोबा देवाच्या मार्गावर खड्डे पडले आहेत. तसेच थोरात चौक रस्ता, सांगली नाका रस्ता, पंचगंगा कारखाना रोड, तारदाळ नाका, JK नगर रस्ता या मार्गावर अनेक ठिकाणी खड्डे पडले असून अंतर्गत रस्तेही खड्ड्यांनी भरले आहेत. सध्या पावसाचे दिवस असून अधूनमधून येणाऱ्या पावसाच्या सरींनी अनेक ठिकाणच्या गटारी तुंबून रस्त्यावरील खड्ड्यात सांडपाणी साचलं आहे. परिणामी येथून जाणाऱ्या वाहनांच्या वेगामुळे खड्ड्यातील सांडपाणी पादचाऱ्यांच्या अंगावर उडत असून किरकोळ वादावादी होताना दिसत आहे. शहापूर भागातील सर्व रस्त्यांची देखभाल दुरुस्ती ही महापालिकेकडून वेळीच व्हावी अशी माफक अपेक्षा सामान्य करदात्या नागरिकातून केली जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.